लक्षवेध न्यूज नेटवर्क अशोक वेध अशोक बातमी राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी व राज्यातील जनतेवर अन्यायकारक असणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची सदबुद्धी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुचवी यासाठी स्वाभिमान शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी व विधिमंडळातील घटक नेते आमदार सतेज पाटील खासदार प्रणीती शिंदे यांनी पंढरपूर येथील महाराष्ट्रातील गोरगरीब व कष्टकरी जनतेचे आराध्य दैवत पांडुरंगास साकडे घातले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहा जुलै रोजी पंढरपूर येथे पांडुरंगाची सपत्नी शासकीय पूजा करणार आहेत या पूजेच्या आधी मुख्यमंत्र्यांनी विधानसभा निवडणुकीत दिलेला राज्यातील शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करून संपूर्ण कर्जमुक्तीच्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करावी तसेच राज्यातील जनतेवर व शेतकऱ्यावर अन्यायकारी ठरणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी सुचावी या मागणीसाठी पंढरपुरात आज शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून सर्व शेतकरी एकत्रितेत विठ्ठल मंदिरासमोरील नामदेव पायरीवर पांडुरंगास अभिषेक घालून साकडं घालण्यात आलं राज्य सरकारला जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यास व शक्तीपीठ रद्द करण्याची सुबदी सुचली नाही तर या सरकारच्या विरोधात लढण्याची ताकद देण्याचं साकडं घालण्यात आलं सत बरा र पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा